ठाणे जिल्हा व्हॉलीबॉल असोसिएशन अध्यक्ष किरण भोईर यांच्या माध्यमातून दिनांक एकवीस आणि बावीस डिसेंबर रोजी व्हॉलीबॉल अजिंक्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. बदलापूर आविष्कार सांस्कृतिक क्रीडा मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने बदलापूर पश्चिम जिमखाना या ठिकाणी सदरच्या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. स्पर्धेमध्ये ठाणे जिल्ह्यातून पुरुषांचे वीस तर महिलांचे बारा संघ सहभागी झाले होते. किरण भोईर यांनी टॉस उडवून स्पर्धेचे उद्घाटन केले. यावेळी भारतीय जनता पक्षाचे माजी गटनेते राजेंद्र घोरपडे हे यावेळी उपस्थित होते. दोन दिवसात उत्कृष्ट खेळ दावणाऱ्या खेळाडूला दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी पुणे या ठिकाणी होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी ठाणे जिल्ह्याच्या वतीने निवड करण्यात येणार आहे. त्यानंतर राजस्थान येथील जयपूर या ठिकाणी होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेत त्या खेळाडूला सहभागी होण्याची संधी मिळणार असून गेले वर्षभर केलेल्या मेहनतीचे फळ खेळाडूंना मिळणार असल्याचे किरण भोईर यांनी म्हटले आहे.
ठाणे जिल्हा व्हॉलीबॉल असोसिएशन यांच्या मान्यतेने आज या ठाणे जिल्ह्यामध्ये बदलापूर या शहरामध्ये आविष्कार क्रीडा सांस्कृतिक मंडळ यांच्या संयुक्त मानाने आज व्हॉलीबॉल याचे अजिंक्यपद स्पर्धा या ठिकाणी चालू झालेल्या आहेत. म्हणजे थोडक्यात म्हणजे की ही निवड चाचणी आहे. आज पण संपूर्ण ठाणे जिल्ह्यामधनं पुरुषांचे वीस संघ आणि महिलांचे बारा संघ असे एकूण बत्तीस संघ या ठिकाणी खेळणार आहेत दोन दिवसामध्ये. आज पुरुष गट आहे त्याच्या स्पर्धेचं आज उद्घाटन झालेलं आहे. यामध्ये जे चांगले खेळ करतील, ज्यांचा उत्कृष्ट ज्याच्यामध्ये खेळ असेल त्याचं ठाणे जिल्ह्याच्या संघातर्फे त्याची निवड होणार आहे आणि तो खेळाडू यानंतर पंचवीस डिसेंबर रोजी पुणे या ठिकाणी त्याचं सिलेक्शन होऊन पुणे या ठिकाणी तो खेळायला जाणार आहे. आणि यानंतर पुण्यामध्ये देखील ते सिलेक्शन होऊन त्यानंतर त्याची जी निवड आहे ही नॅशनलसाठी राजस्थानमध्ये जयपूर या ठिकाणी ह्या त्या मॅचेस होणार आहेत. त्यामुळे ह्या जे आज होणाऱ्या मॅचेस आहेत दोन दिवसाचे, अतिशय त्या खेळाडूसाठी हे खूप महत्त्वाचे असणार आहेत. जो गेले वर्षभर तो मेहनत घेतो आहे आणि त्या मेहनतीचं आज या ठिकाणी तो चांगलं प्रदर्शन करेल, नक्कीच त्याच्या खेळाच्या चांगल्या प्रदर्शनामुळे त्याला भविष्यामध्ये एक चांगली संधी या ठिकाणी उपलब्ध होऊ शकते. आणि यासोबत आमचे ठाणे जिल्हा व्हॉलीबॉल असोसिएशनचे सेक्रेटरी आहेत किरणजी बावस्कर, अली सर आहेत, जयेश चौधरी आणि हेमंतजी गावडे आणि नॅशनल रेफरीज इथे उपस्थित आहेत. त्यामुळे नक्कीच या स्पर्धा चांगल्या पद्धतीने पार पडतील हा विश्वास आहे. आणि तसेच आमचं आविष्कार क्रीडा मंडळाचा व्हॉलीबॉल क्लब देखील इथे आहे आणि आमच्या या क्लबमध्ये एक स्नेहा खरात नावाची एक उत्कृष्ट खेळाडू म्हणून मुलगी आहे, ती या व्हॉलीबॉल संघातर्फे या खेळामधून तिचं सिलेक्शन होऊन नॅशनलला ती खेळलेली होती आणि त्या या खेळामधून ती पोलीस भरती म्हणजे तिचं सिलेक्शन झालं आणि आज ती पी एस आय म्हणून पुणे या ठिकाणी नोकरीला तिला नोकरी मिळालेली आहे. म्हणजे नक्कीच या खेळात जो उत्कृष्ट कामगिरी खेळामध्ये करेल त्याला भविष्य त्याचं उज्ज्वल आहे.
खरं तर ठाणे जिल्हा व्हॉलीबॉल असोसिएशनच्या माध्यमातून सिलेक्शन या ठिकाणी घेण्यात येत आहे. त्याच्यासाठी ह्या स्पर्धा जिल्ह्याच्या आयोजित केलेल्या आहेत. आविष्कार मित्रमंडळ आणि ठाणे जिल्हा व्हॉलीबॉल असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आणि याचं आयोजन हे हे ठाणे जिल्हा व्हॉलीबॉल असोसिएशनचे अध्यक्ष श्रीमान श्री किरण भोईर यांनी आयोजित केलेलं आहे आणि त्यांची संपूर्ण टीम या ठिकाणी दोन तीन दिवस झाले मेहनत करत आहे. सव्वीस डिसेंबरला मला वाटतं पुण्याला या ठिकाणी महाराष्ट्र लेवलच्या स्पर्धा आहेत. या ठाणे जिल्ह्यातून जी टीम सिलेक्शन होऊन ज जिंकेल ती महाराष्ट्र लेवलला स्पर्धेत भाग घेईल आणि त्यातून मग नॅशनल लेवलला खेळाडू जातील. त्याकरता ही स्पर्धा अतिशय महत्त्वाची आहे, कारण ही थोडक्यात त्याला आपण चाचणी स्पर्धा म्हणतो आणि या ठिकाणी खेळाडूंचं सिलेक्शन होणार आहे ठाणे जिल्ह्यातल्या. खरं तर जेव्हापासून किरण भोईर या ठाणे जिल्हा व्हॉलीबॉल असोसिएशनचे अध्यक्ष झाले तेव्हा या व्हॉलीबॉलला बदलापूर नव्हे तर या ठाणे जिल्ह्यात एक नव्याने एक रूप तयार झालं की हा गेम होता, हा गेम खूप लोकांच्या आवडीचा आहे. तुम्ही बघत असाल तर बदलापूरमध्येच याच्या पंचवीस ते तीसपेक्षा जास्त टीम आहेत. काही सोसायट्या वैयक्तिक आपल्या छोट्या छोट्या टीम पण तयार करतात आणि अतिशय आवडता खेळ आहे हा. एका छोट्याशा जागेत आणि वेळेत तुम्ही रात्री खेळू शकता, सकाळी खेळू शकता, दुपारी खेळू शकता. त्याच्यामुळे लोकांना त्याची आवड निर्माण झालेली आहे आणि हेच बघून या ठिकाणी या दरवर्षी या ठिकाणी आपण या स्पर्धा आविष्कार मित्रमंडळ आणि किरण भोईर आणि ठाणे जिल्हा व्हॉलीबॉल असोसिएशन यांच्या मदतीने या ठिकाणी आयोजित करतो. या ठिकाणी बदलापूर जिमखान्यामध्ये या स्पर्धा या सुरू झालेल्या आहेत, याचं उद्घाटन आम्ही नुकतंच या ठिकाणी केलेलं आहे आणि या सगळ्या खेळाडूंना मी शुभेच्छा देतो. परंतु बदलापूरकरांना निश्चित मी सांगू इच्छितो की अशा स्पर्धा ज्यावेळेस या आपल्या बदलापूर शहरामध्ये होत असतात तेव्हा नवीन नवीन खेळाडू या शहराला मिळत असतात. मागच्या वेळेस मला वाटतं किरण भोईर यांनी जी स्पर्धा घेतली होती ती राज्यस्तरीय स्पर्धा होती आणि त्याच्यातच जे खेळाडू या ठिकाणी आले होते त्यांचा जो परफॉर्मन्स होता तो अतिशय बघण्यासारखा होता. बदलापूरकरांच्या नवतरुणांना निश्चितच ही एक सुवर्ण संधी आहे की त्यांनी जर काही इथे येऊन हा व्हॉलीबॉलचा गेम बघितला, प्रॅक्टिस केली तर येणाऱ्या काळामध्ये शहरातून या बदलापूरमधून एक राष्ट्रीय खेळाडू निर्माण होतील अशी अपेक्षा आहे. आणि याच हेतूने या ठिकाणी ह्या स्पर्धा इथे किरण भोईर आयोजित करतात. त्यांचं आयोजकांचं मनापासून मी धन्यवाद देतो. आणि हे बदलापूर शहर हे एक आता जसं आपली सुसंस्कृत शहर आहे तसं हे क्रीडानगरीचं एक शहर आहे आणि ते जोपासण्याचं काम आम्ही सर्वजण करत आहोत की ठिकठिकाणी नवीन नवीन मैदानं तयार करणं, मग व्हॉलीबॉलचं मैदान, क्रिकेटचं मैदान, कबड्डीचं मैदान, बॅडमिंटनचं मैदान, या जिमखान्यामध्ये आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये येणाऱ्या काळामध्ये स्पर्धा घेतो आहे.
म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की पाच ते सात हजार खेळाडू या ठिकाणी येतील अशा स्पर्धा आयोजित करतोय. त्याचं नियोजन आम्ही आता चालू करणार आहोत. परंतु निश्चित किरण भोईर यांना मी मनापासून धन्यवाद देईन की तुम्ही या स्पर्धा दरवर्षी घेतात आणि या ठिकाणी खेळाडू येतात, त्यांचं सिलेक्शन होतं आणि खेळाडूंना संधी मिळते, त्याबद्दल त्यांचं मी आभार मानतो.
व्हॉलीबॉल असोसिएशन ठाणे व आविष्कार सांस्कृतिक क्रीडा मंडळ यामार्फत या वर्षीच्या दोन हजार चोवीसच्या ठाणे जिल्ह्याच्या निवड चाचणीच्या अजिंक्यपद स्पर्धा आपल्या जिमखाना येथील ग्राउंडवर अध्यक्ष किरणजी भोईर यांच्या मार्फत पार पाडत आहेत. या स्पर्धेमध्ये ज्या जे खेळाडू उत्कृष्ट कामगिरी करतील त्यांची निवड करून ठाणे जिल्ह्याची टीम इथे आपल्या इथे तयार केली जाईल. दोन्ही संघ आपले इथेच प्रशिक्षण घेऊन पुढील राज्यस्तरीय स्पर्धेसाठी तयार केले जातील. यासाठी दरवर्षीप्रमाणे किरण भोईर यांचं योगदान इथे अतिशय महत्त्वपूर्ण आम्हाला मिळतं. मी व्हॉलीबॉल असोसिएशन ठाणे यांच्यामार्फत आविष्कार क्रीडा मंडळ व किरण भोईर यांचे फार फार आभार मानतो.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.